पावसा तुझे गुणगान माणूसच करतो, पावसा तुझे गुणगान माणूसच करतो. तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. ये रे ये रे पावसा आम्ही आजही म्हणतो, ये रे ये रे पावसा आम्ही आजही म्हणतो. कॉलेजच्या पुस्तकातही तुला मान असतो, कॉलेजच्या पुस्तकातही तुला मान असतो. भर पावसाळ्यात रे काऊन बुट्टी मारतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. पावसा तुझे गुणगान माणूसच करतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. हे पावसा तुझे गुणगान माणूसच करतो. उठल्यापासून झोपेपर्यंत तुझीच गरज असते, उठल्यापासून झोपेपर्यंत तुझीच गरज असते. तिसरे महायुद्ध ही तुझ्यामुळे भासते, तिसरे महायुद्ध ही तुझ्यामुळे भासते. तुझ्यासाठी माणूस किती धरणे बांधतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. पावसा तुझे गुणगान माणूसच करतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. धरणीवरच राहून धरणीलाच छळतो, धरणीवरच राहून धरणीलाच छळतो. सारेच बोलावती तुला काहून बैरा होतो, सारेच बोलावती तुला काहून बैरा होतो. अरे पृथ्वी एवढा मान तुला इतरही ग्रही नसतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो, तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. पावसा तुझे गुणगान माणूसच करतो, पावसा तुझे गुणगान माणूसच करतो. तुझ्या वाचून जीवन नाही असा काऊन मारतो. धन्यवाद. तारुण्याचे तरंग या पुस्तकातील तुझ्याशिवाय जीवन नाही, कवी पालिकचंद बिसेन सर यांची ही कविता. गायन श्री शेषराव येडेकर.